आता एक राजकीय बातमी समोर येते. पुण्यामध्ये कोथरूड विधानसभेवरून भाजपमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. भाजप शहर विकास समितीचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक Amol Balwadkar हे कोथरूड विधानसभेतनं लढवण्यास निवडणूक इच्छुक आहेत. कोथरूडमध्ये सध्या उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे आमदार आहेत. तर रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर अमोल बालवडकर यांनी शक्ती प्रदर्शन करत कोथरूड विधानसभेतनं इच्छुक असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान पक्ष मला संधी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तसंच पक्षानं माझा विचार न केल्यास योग्य तो निर्णय घेईल असंही म्हणत त्यांनी एक सूचक इशारा दिलाय.
भारतीय जनता पक्षाकडे निश्चितपणे मी एक कार्यकर्ता म्हणून आणि पक्षाच्या चौकटीत मी आता जे काही सर्व पक्षाचे नियम पाळून काम करत आहे, कार्यकर्ता आणि पक्ष वाढवणं, पक्षाचं चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवणं हे काही त्याच्यामध्ये काही वाईट गोष्ट नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष एक निवडून येणारा उमेदवार म्हणून निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली अशी मला आशा आहे. संधी दिली नाही तर त्यावेळेचा निर्णय भारतीय जनता पक्षाची भूमिका पाहून घेतला जाईल. आता हे बोलणं योग्य नाहीये.
आता एक राजकीय बातमी समोर येते. पुण्यामध्ये कोथरूड विधानसभेवरून भाजपमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. भाजप शहर विकास समितीचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक Amol Balwadkar हे कोथरूड विधानसभेतनं लढवण्यास निवडणूक इच्छुक आहेत. कोथरूडमध्ये सध्या उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे आमदार आहेत. तर रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर Amol Balwadkar यांनी शक्ती प्रदर्शन करत कोथरूड विधानसभेतनं इच्छुक असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान पक्ष मला संधी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तसंच पक्षानं माझा विचार न केल्यास योग्य तो निर्णय घेईल असंही म्हणत त्यांनी एक सूचक इशारा दिलाय.
भारतीय जनता पक्षाकडे निश्चितपणे मी एक कार्यकर्ता म्हणून आणि पक्षाच्या चौकटीत मी आता जे काही सर्व पक्षाचे नियम पाळून काम करत आहे, कार्यकर्ता आणि पक्ष वाढवणं, पक्षाचं चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवणं हे काही त्याच्यामध्ये काही वाईट गोष्ट नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष एक निवडून येणारा उमेदवार म्हणून निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली अशी मला आशा आहे. संधी दिली नाही तर त्यावेळेचा निर्णय भारतीय जनता पक्षाची भूमिका पाहून घेतला जाईल. आता हे बोलणं योग्य नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.